चला हला उद्या जरा ठासून कुळून चला.
या ठिकाणी महिला मंडळ तुम्ही मला दिसत नाहीयेत बरं का, थोडं पुढं आलात तर बरं होईल. तुम्ही तुम्ही मला दिसतच नाही असं या ना समोर, कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. लाजायला आणि लपायला काय झालंय? कार्यक्रम आधी माया शक्तीचा आहे, कार्यक्रम जागरण गोंधळाचा आहे. बघा पुरुष बांधव शंभर किलोमीटर जाऊन कार्यक्रम बघतील, पण तुम्हाला कुठेच जायला चान्स नाहीये. शास्त्री साहेबांमुळे हा चान्स तुम्हाला मिळालेला आहे, ही संधी तुम्ही घालवायची नाही. हा असं बसलं पाहिजे, म्हणजे मला वाटतं की माझं सक्क सोयरं कुणीतरी आलं. हा राधा गवळण तुमच्यासारखी सासर उशीर होती. राधा गवळण म्हणते काय करावं बाई, कान्हाने जर बासरी वाजवली तर मला कुठेच कामधंदा सुचत नाहीये. म्हणून ही राधा वारंवार त्या कृष्णाला काय सांगते बघा. मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी.
कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
चला पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. नदी भरली यमुना. महिला मंडळ, राधा म्हणते पहिलं तरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पण कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
चला बघा, कासे पितांबरा कान्हाने त्या राधेला भेटण्यासाठी श्रृंगार कसा केला महिला मंडळ. कासे पितांबरा कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना. कासे पितांबरा कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना. कुंडल शोभे काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
जाऊ जाऊ
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
चला.
काय करावं या कान्हाला? नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा. जाणे अंतरीच्या खुणा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
एक जनार्दनी मनी म्हणा, देवा महत्व कळेना कुणा. एक जनार्दनी मनी म्हणा, देवा महत्व कळेना कुणा. देवा महत्व कळेना कुणा. एक जनार्दनी मनी म्हणा, संत एकनाथ महाराज म्हणतात. ए बाबा, ती वायरातून दूर निघालाय, माझं महिला मंडळ खाली बसलंय. नक्की ना? तुम्ही त्याच्याकडे बघू नका, इकडे बघा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ.